आम्ही अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे साहेब याने पहिल्यापासून व्यवस्थित काम केलं आहे. व्यवस्थित म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला नाही किंवा काही केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही धोंडे साहेबाला मतदान करणार.
सुरेश धस शिवाय पर्याय नाही. एकमेव आमदार असेल तर सुरेश धस, एकमेव आमदार सुरेश धस.
शंभर टक्के निवडून येणार आहे सुरेश धस.
कोण? काय सुरेश धसांनी काय काय कामं केली?
आमच्या गावात विकास बघा सगळं त्यांनीच केलेले.
सध्या आता धोंडे, आजबे, धस आणि तुतारीचे महेबूब शेख अशी चौरंगी लढत होत आहे, तर कोणाची हवा जास्त राहील, कोण आघाडीवर?
सुरेश धस. सुरेश अण्णा धस.
कशामुळं? मला कोणाची हवा आहे जास्त वाटतं पाटोद्यामध्ये, कोण जास्त चलन, काय वाटतं?
आमचं पुतण्या ही कमर
कशामुळे सुरेश धस जास्त?
कमर ठीक आहे.
सध्या सुट्टीचं वातावरण आहे.
सुट्टी म्हणजे कोण?
भीमराव धोंडे साहेब.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उमेदवार उभे आहेत माहित आहे का?
हा, दोन तीन आहेत हो आपल्या, दोन चार आहेत.
कोण कोण?
धोंडे आहेत, धस आहेत, आजबे आहेत आणि ते शेख आहेत, अजून ते दुसरे अजून बरेच आहेत असे.
शेख. कैलास दरेकर आहे मनसेचे.
हो.
आष्टी विधानसभा निवडणूक रणधुमाळीला आता वेग आला असून आष्टी विधानसभातल्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचा आपण आढावा घेतो आहोत. पाटोदा शहरातल्या आठवडी बाजारामध्ये सध्या आपण आहोत आणि या बाजारामध्ये आलेले काही शेतकरी आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. कुठून आले तुम्ही, काय सांगाल?
मला सांगू.
निवडणूक सुरू आहे, काय वाटतं?
आम्हाला काय वाटत नाही, एकच विशेष आहे. आम्ही अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे साहेब याने पहिल्यापासून व्यवस्थित काम केलं आहे. व्यवस्थित म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला नाही किंवा काही केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही धोंडे साहेबाला मतदान करणार.
कुठून आले तुम्ही बाजारात?
अं, एक महासांगवी एक तीन साडे किलोमीटर आहे.
काय वाटतं बाबा, निवडणूक चालू आहे, पाऊस पाणी कसं झालं यंदा?
पाऊस पोटभर पाऊस झाला.
आता आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उभा आहे तुम्हाला माहिती आहे का?
आहे ना, सगळे चांगला आहे, धोंडे साहेब आहे.
मग कशी हवा आहे तुमच्याकडे आता कोणाची?
आमच्या का हवा म्हणजे
जास्त तुमच्याकडे धो- धोंडे
धोंडे साहेब करणार आमच्याकडे. ते मागच्या वेळेस पंकजा त्याला फसलेलं आहे.
कोणी कसं फसवलं?
मागच्या वेळेस मतदान नाही.
सुरेश धस गावागावामध्ये पंकजा मुंडे यांना मतदान करण्यासाठी फिरत होते.
हा, नाही नाही का
हा.
ऐका ना, त्यांनी प्रचार केला, त्यांनी त्यांच्या प्रचारात भाषण केलं, व्यवस्थित हे केलं बरं का, तो विषय नाही. पण त्यांनी ज्या टायमाला पंकजाला अंधारातून त्याने म्हणजे अंधारातून त्यांनी काय केलं माहिती का, मराठी समाजाच्या माणसं सांगितलं की पंकजाला पाडायचं, पाडलं.
पण ते गावागावात तर पंकजा मुंडेलाच मतदान करा म्हणून असं फिरत होते.
ऐका ना, मग मी म्हणतो मी असं अं, सभा करतो तुमचा प- ऐका ना, तुमचा मी प्रचार करायचा, प्रचार करू आणि अंधारातून वेगळं सांगून अं, माणूस पाडत. आज खासदारचा माणूस, खासदार दिल्लीला जाणारा माणूस त्यांनी आमदारकीमध्ये लावला आहे. मग आम्ही तसं करू शकत नाही ना.
धोंडेची हवा आहे म्हणून.
आणि आमच्या पाटोदा तालुक्यामध्ये धोंडे साहेबाचीच हवा आहे.
अजूनही काही नागरिक आहेत आपल्यासोबत, बाजारात जाऊन पाहूया.
त्यांनी राजकारणी म्हणून त्यांची ओळख दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या मागच्या अं, मागच्या कारकिर्दीत खूप अं, रस्ते, शिक्षण, नर्सी म्हणून चांगलं काम केलेलं आहे. कारण त्यांचं विकासावर जास्त भर असल्यामुळं त्यांनी ते पाटोदा, आष्टी आणि शिरूरचा त्यांनी खूप विकास केलेला आहे.
कसे आहे निवडणूक वातावरण सध्या?
निवडणूक तर चांगली आहे सध्या. आता जास्त भीमराव धोंडेचं चालू आहे.
कुठून आले तुम्ही?
भायाळा.
माळ्यामध्ये कोण जास्त सध्या?
वंजारी समाजमध्ये धोंडे चालेल. धोंडे.
जास्त का?
धोंडे, भीमराव धोंडे.
अजूनही काही या बाजारामध्ये जाऊन बघूया आपण कशी हवा आहे या पाटोदा तालुक्यातल्या नागरिकांची. विचारू, तुमच्या पाटोदा तालुक्यामध्ये आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची ही निवडणूक सुरू आहे, कोणाची हवा आहे, काय सांगाल?
हा. बर. हवा हवा सांगू का सविस्तर सगळं सांगू?
सविस्तर सांगा, तुम्हाला काय वाटतं? सध्या चौरंगी लढत होत आहे. माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, आमदार बाळासाहेब आजबे, तुतारीचे महेबुब शेख अशी चौरंगी लढत होती.
हा हा बर हा बर
एकूण सतरा उमेदवार रिंगणात आहेत.
बर.
काय वाटतं तुम्हाला?
याच्यात आज सुरेश धस शिवाय पर्याय नाही. एकमेव आमदार असेल तर सुरेश धस.
सुरेश धसांनी गेल्या मागील काही दिवसापासून काय कामं केली आहेत, कशामुळे जास्त सुरेश धसांची हवा आहे असं तुम्हाला वाटतं?
काय काम केले त्याचा अंदाज कुणीच देऊ शकत नाही. त्याचा हिशोब सुद्धा लावता येत नाही. महासांगवीच्या तलावातला गाळ काढलाय, रस्ते पांजण रस्ते केले. फक्त त्यांच्यात एकच चूक झालेली आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत नगरपंचायतच्या हद्दीत जे रस्ते केले ते रस्ते काही कार्यकर्त्यांनी खराब केले, तेवढी चूक नाही तर सुरेश धस सारखा माणूस नाही.
तर बरे बरेच ठिकाणी जर असं विचारलं ना तर सुरेश धसांचं काय चुकतं बुवा, तर बऱ्याचशा नागरिक सांगतात की त्यांच्या कार्यकर्त्यामुळे थोडं अडचण आहे.
हा हा कार्यकर्ते कार्यकर्त्यामुळेच थोडीफार नाही तर सुरेश धस एकमेव आमदार सुरेश धस.
आपण पण हवा असल्याचं सांगितलं जाते. अजूनही काही बाजारामध्ये नागरिक आहेत, त्यांना विचारू आपण. अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय वाटतं तुम्हाला, सध्या निवडणूक चालू आहे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची, तुमच्या गावामध्ये काय हवा आहे, कुठून आले तुम्ही?
अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे जास्त आघाडीवर आहे.
कोणत्या गावातून आले तुम्ही?
धनगर जवळचा ओव्हरऑल ओव्हरऑल वातावरण त्यांचं जास्त दिसतं.
जास्त तुमच्या धोंडेचं कशामुळं?
त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे अं, स्वच्छ आणि कोणाला त्रास देणार नाही.
आणि अं, सर्वसामान्यामध्ये ते ओबीसीचा नेता आहे, त्यामुळे ते लागेल असं वाटतं.
हा. अशी परिस्थिती सध्या बाजारामध्ये ऐकायला मिळते. अजूनही काही नागरिक आहेत बाजारात, आपण जाऊन विचारू त्यांना. बाजारामध्ये आलेले काही शेतकरी आहेत, कुठून आले तुम्ही बाजारामध्ये, काय सांगा, कसे हवं आहे सध्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे,
पारगाव गुंडा. सुरेश धस.
कसं वातावरण होईल जरा सविस्तर सांगा.
शंभर टक्के निवडून येणार आहे सुरेश धस.
कोण काय सुरेश धसांनी काय काय कामं केली?
आमच्या गावात विकास बघा सगळं त्यांनीच केलेले.
सध्या आता धोंडे, आजबे, धस आणि तुतारीचे महेबूब शेख अशी चौरंगी लढत होत आहे, तर कोणाची हवा जास्त राहील, कोण आघाडीवर?
सुरेश धस. काहीच कमाल.
नाही, तुम्ही कुठून आले, काय सांगा, कसं वातावरण राहील, कोणाचं?
पारगाव गुंडा. वातावरण चांगलं आहे. सुरेश अण्णा.
अशा प्रतिक्रिया सध्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याची निवडणूक चालू आहे, कशामुळं?
महबूब शेख आहे, महबूब महबूब शेख. कशामुळे म्हणजे ते अं, शरद पवार आमचे अं, जे आमच्यावर हे झालं ते त्याच्यामध्ये त्यांनी ऍक्शन घेतली होती ना, आमच्या लोकांना हे केलं ते,
हा. त्याच्यामुळे महेबूब शेख जास्त चालू.
हा.
महबूब शेख. अशा प्रतिक्रिया या पाटोदा शहरातल्या बाजारामधून व्यक्त होत आहेत. अजूनही काही बाजारात आलेले ग्रामीण भागातले नागरिक आहेत, त्यांना विचारू. चला तर मग. आपल्या भाजीपाला विक्रेत्या अ, ताई आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की सध्या आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उभा आहे तुम्हाला माहिती का?
हा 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 आहे ना.
कोण आहे?
धोंडे साहेब आहेत, ही अं, दस आहेत आणि झालं शिरूरचे ती ही येत, मजलीस येते.
बस आजबे, महबूब शेख. हा, आणि आजबाई आमदार, ते चार जण उभा आहेत प्रमुख, एकूण सतरा उमेदवार आहेत.
आजबाई हा. हा.
पण तुम्हाला कोणाची हवा आहे जास्त वाटतं पाटोद्यामध्ये, कोण जास्त चलन, काय वाटतं?
आमचं पुतण्या ही कमळ.
कोण? सुरेश धस.
हा, सुरेश.
कशामुळे सुरेश धस जास्त काम करतो?
कमळ करते, ठीक आहे हे.
तर तो लाडकी बहीण योजनेचा लाभ अं, महिला तुम्हाला मिळतो का?
भेटत ना.
फायदा झाला का?
झाला ना.
आता किती वर्षापासून तुम्ही हे भाजीपाला विक्री?
वीस वर्ष झालं.
परवडतो का?
हा.
परवडतो.
परवडतं. हा, काय करा, नाही परवडलं तरी.
पाऊस पाणी वगैरे कसं झालंय?
बरं आहे, बरं आहे ना.
मग काय होईल निवडणुकीमध्ये, जास्त चर्चा कोणाची?
होईल ना आता जी.
धसची.
दसची.
अशा प्रतिक्रिया सध्या महिला देखील व्यक्त करत आहेत. लाडक्या बहीण योजनेचा फायदा आम्हाला मिळालेला आहे, त्यामुळं सुरेश धसांची हवा असल्याचे या मावशींनी सांगितलं. आठवडी बाजारातले काही तरुण शेतकरी, त्यांना विचारू, तुम्ही कुठून आले या बाजारात?
मी पाठवतो होतो.
कसं वातावरण आहे सध्या आष्टी पाटोदा निव अं, शिरूरची म- निवडणूक सुरू आहे, जास्त कोणाची हवा आहे?
सध्या कसं आहे माहिती का, अं, काय ओबीसी ओपन वाद असल्यामुळं सध्या तर सुट्टीचं वातावरण आहे.
मोठ्याने बोला. शेट्टी म्हणजे कोण?
भीमराव धोंडे साहेब.
कशामुळं?
ओबीसी ओपन वाद.
आपण अ, प्रमुख चार उमेदवार आहेत, माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे.
हा. हा.
शेतकरी त्यांना विचारू. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामध्ये आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महेबूब शेख आणि मनसेचे कैलास दरेकर सह सतरा उमेदवार आहेत. तर कोणाची हवा आहे जास्त तुमच्या पाटोद्यामध्ये, काय सांगाल?
आता पाटोद्यामध्ये कसं आहे, एक तर शिट्टी भीमराव धोंडे आणि सुरेश धस या दोघांची फाईट राहील.
अं, जास्त कोण चलन तुम्हाला वाटतं?
अं, हे आता इथं कसं आहे, सगळे ओबीसी ओपन वाद असल्यामुळं म्हणजे कोणाला किती मतदान पडून येणार सांगते.
म्हणजे घासून होईल म्हणायचं.
हा, घासून होणार.
म्हणजे दोन हजार चौदाला जसं झालं, थोड्याफार मतांनी विजय झाला, तसं होईल का?
हा हा दोन हजार चौदाला जसं झालं, थोडाफार मतांनी देशात विजय होईल.
अशी चर्चा आहे की दोन हजार चौदा साली झालेली जी निवडणूक आहे त्याप्रमाणे अतिशय चुरशीची लढत होईल आणि धोंडे विरुद्ध धस अशी लढत फाईट होईल असं यांचं मत आहे. अजून काही नागरिक आहेत, शेतकरी आहेत बाजारात आलेले, त्यांना विचारू. उमेदवार आहे, काय काय वाटतं, सध्या निवडणूक चालू आहे आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेची, तुम्हाला काय वाटतं?
हा. आजच्या परिस्थितीला जर आपण पाहायला गेलो तर अ, संयमी, हं? ज्याचा उद्रेक नाही, हं? त्यांनी आमदार व्हायला पाहिजे, लोकांनी त्यांना निवडून द्यायला पाहिजे.
कोण व्हायला पाहिजे? धस, धोंडे, आजबे आणि महेबूब शेख उभा आहेत, चौरंगी लढत आहे.
धोंडे साहेब. हां, हो.
कोण वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
सध्या आम माझ्या हिशोबाने तर धोंडे साहेब जरा फास्ट आहेत थोडे.
कशामुळे?
हं?
कशामुळे?
अं, त्यांच्या त्यांच्या संयमुळं, त्यांच्या संयम आहे.
अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
हं.
सध्या आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उभा आहे तुम्हाला माहिती का?
हा, भीमराव धोंडे आणि धस, आजबे आणि इतर काही स- तुतारी होती.
धस, आजबे, शेख. सध्या कोणाची हवा आहे या चार अं, प्रमुख लोक उमेदवारांपैकी?
सध्या भीमराव धोंडे स्टार प्रचार आहे, निवडून येतील,
जास्त धोंडेची कशामुळे?
कारण त्यांनी शेवटच्या पंधरा वर्षामध्ये पाटोदा तालुक्याचा असं शैक्षणिक धोरण
बोला.
शैक्षणिक धोरण व इतर इतर कामात पाटोदा तालुक्याचा विकास केला.
अजूनही काही बाजारामध्ये नागरिक आहेत, त्यांना विचारू. चला तर मग. आपले काही ज्येष्ठ नागरिक पण आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारू की कुठून आले तुम्ही, काय सांगाल बाजारामध्ये?
हे बाजारात पाठवतात त्याच्यात आम्ही.
हो.
हम्म.
सध्या आष्टी पाटोदा विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उमेदवार उभे आहेत माहित आहे का?
हा, दोन तीन आहेत हो आपल्याला, दोन चार आहेत.
कोण कोण आहे? धस, धस,
धोंडे आहेत, हा, धस आहेत, आजबे आहेत आणि ते शेख आहेत, अजून ते दुसरे अजून बरेच आहेत ते असे.
आजबे, शेख, कैलास दरेकर मनसेचे, असे चार पाच प्रमुख आणि असे सतरा उमेदवार आहेत टोटल.
हो.
तर जास्त कोणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात आणि पाटोदामध्ये?
हो. आता काय सांग, हा बरं बोला.
आमच्या पाटोद्यामधून सिट्टी चिन्हावर धोंडे साहेब.
नाही, तुम्हाला काय वाटतं?
ते आम्हाला तेच वाटतं, जराशी शिट्टी पुढे चाललं.
अं, कशामुळं?
हो. आता जावा जराशी चालू आहे इकडे तिकडे.
पण आता तुमच्या पाटोदा शहरामधले काय प्रश्न अडचणी राहिलेले आहेत
अडचणी काय, त्यांनी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे भविष्यात.
भविष्यात? अजून?
त्याच्यानंतर माणूस बोलणारा पाहिजे, कामं करणारा पाहिजे.
बरोबर.
हा.
अजून पाटोदा शहरामध्ये काय काय अडचणी? पाणी, रस्ते, वीज,
हा, ही सगळ्यांची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे.
अशा प्रतिक्रिया का? तुम्हाला काय वाटतं, कसा आमदार असायला पाहिजे?
काय काम करणारा असला पाहिजे, जनतेची काम करणारा असला पाहिजे.
हा. हा.
जनतेची कामं काय जी रखडलेली असतील तरी गरजेचं, त्यांचं समजा शेतकऱ्याचं कुठं सोयाबीनचं म्हणा, याचं म्हणा, त्याचे त्यांना भाव मिळाला पाहिजे. भाजीपाल्याला त्यांना भाव मिळाला पाहिजे. गरीब मजूर लोक आहेत त्यांना कामधंदा मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याला.
तुम्ही शेतकऱ्याचं जर बघत आहे, गरिबांनी काय करायचं, त्याला काहीच नसेल त्यांना त्याचं तुम्ही बघता का? नाही बघत तुम्ही. त्याला पण त्याचं पण लक्ष द्यायला पाहिजे ना.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी तसं शेतकऱ्यासारखं त्याला
शेतकऱ्याच्या होय शेतकऱ्याच्या कापसाला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का? मालाला भाव आहे का? हा,
तो भाव मिळायला पाहिजे.
हमी भाव भेटेल पाहिजे.
हमी भाव मिळायला पाहिजे. आणि नुसतं माल नुसतं गोळा करायला लोकांनी विकायचं म्हणजे की एकदमच कमी किमती आहेत, विकावं कसं?
अशा प्रतिक्रिया व्यक्त होत काही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे असे ज्येष्ठ नागरिक सांगतायत. बाजारात आलेले शेतकरी नागरिक आहेत आपल्या सोबत, त्यांना विचारू कुठून आले तुम्ही, काय सांगा?
आम्ही पाठवून तिथे बाजारला आलो.
प्रॉपर पाटोदा.
हा.
तर काय तुमच्या पाटोद्याच्या समस्या अडचणी ते सुटल्या नाही मागील पाच वर्षात? रस्ते, पाणी.
काय आता हा हा चांगलं आहे सर, चांगलं आहे सर.
सध्या निवडणूक चालू आहे, माहिती आहे का कोण कोण उभा आहे?
हा हा आहे का धोंडे साहेब आहे, आपले आ- धस साहेब आहे, आजबे साहेब आहे.
कोण? हं. बस. एवढे तीन चार उमेदवार आहेत, पण कोण जास्त चलन तुम्हाला वाटतं, कोणाची हवा आहे सध्या?
आ, हे धोंडे साहेबच चांगले आहे.
कशामुळं?
ते का काम करते म्हणजे चांगलं हे व्यवस्थित आहे सगळं म्हणजे.
तुम्हाला काय वाटतं बरं, काय परिस्थिती राहील अशी पाठव?
मामा बोलले ते एकदम बरोबर आहे.
कोण?
हा हा नाही.
असं आता आता जे सरकारचं जे आहे ते सर्व लोकांचे सगळं नाराज आहे भाजप.
हा हा भाजप.
एक तर शेतकऱ्यांना फक्त आश्वासन आहे. आता जे नुसते मॅसेज पडले ते पीक विम्याचे, ई पी पीक पाण्याचे, त्याच्यावर नुसतं तीस हजारचे पस्तीस हजारचे मेसेज पडले, पण ते प्रत्यक्षात त्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये जमा झाले नाही.
हा काय
मग रोज चक्रा मारतो शेतकरी, येतो बँकेत जातो, येतो बघतो, पण पैसे अकाउंटात जमा होत नाहीत. पण निवडणूक झाल्यावर जमा आहेत का नेमकं काय आहे नेमकं?
म्हणजे आता सध्या प्रमुख चार उमेदवार आहेत, धोंडे, आजबे, धस आणि महेबूब शेख, मनसेचे कैलास दरेकर असे सतरा उमेदवार आहेत. तर कोणा अं, तुम्हाला जास्त हवा राहील तुमच्या पाटोद्यामध्ये, जास्त कोण चालू?
सतरा उमेदवार तर आहेत, पण त्यातून प्रत्यक्षात आज जर सांगणं समजा मुश्किल आहे. जे लढत होणार ते तुळशीची लढत होणार आहे. कोणी सांगणार
म्हणजे दोन हजार चौदा साली अगदी काठावर निवडणूक झाली होती आणि त्यामध्ये धोंडेंचा विजय झाला होता. तशा पद्धतीची निवडणूक होईल काही?
तसं सांगायचं म्हणजे तुळशीचं लढत तर होणारच आहे, पण सध्याचं वातावरण तर सिटीचंच वातावरण आहे.
म्हणजे चुरशीच म्हणजे धोंडे कशामुळे बरं, काय कारण?
धोंडे साहेबाचं वातावरण. ते काय आहे, अठरा पगड जाती आणि त्याच्यामध्ये धोंडे साहेबाचा स्वभाव एक शांत संयमी आणि एक त्यांचं एक शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं भलं मोठं हे योगदान, त्याच्यामुळे त्यांचं वैयक्तिक मतदान भरपूर आहे.
ओबीसी. बाजारात आलेले नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. ग्रामीण भागात बाजारात आलेले यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे कल शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. पाटोद्याच्या आठवडी बाजारामध्ये आज गुरुवारी फिरत आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. इथं भाजीपाला विक्री करणाऱ्या मावशी आहेत, त्यांना विचारू किती वर्षापासून तुम्ही या बाजारामध्ये विक्रीसाठी येता, काय सांगा?
मला आता तीस पस्तीस वर्ष झाले मी बाजारात आहे.
मग पर
लोकांचा माल घेऊन विकायचा.
परवडतं का पण?
अहो, काय परवडत विकायचं? लोकांचे दहा रुपये कवा दहा रुपये राहते, कवा पदर द्यावा लागते तो. आणि काय मिळायचं?
थोडे बाजारातले काही अजूनही तरुण शेतकरी आहेत, गावकरी नागरिक आहेत, त्यांना विचारू की की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची निवडणूक होत आहे, कोण कोण या निवडणुकीमध्ये उभा आहे तुम्हाला आहे का माहिती?
हा, भीमराव धोंडे, बाळासाहेब आजबे, सुरेश अण्णा धस आणि महेबूब शेख. बाकी इतर आहे.
आणि इतर असे सव एकूण सतरा उमेदवार आहेत, पण कोणाची जास्त हवा आहे असं तुम्हाला वाटतं, काय सांगा?
भीमराव धोंडे अपक्ष, त्यांची हवा आहे सध्या.
कशामुळं?
माणूस एकदम शांत आहे आणि संयमी आहे, एकदम हे आहे. पहिले आमदार असताना काही कामं त्यांनी केले, असं त्यांनी केलेले काम.
जास्त धोंडे चालतील तुमच्या मते?
हा, आम्ही धोंडे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
भीमराव धोंडे सगळ्यात जास्त चालते.
काय कारण?
त्यांचं काम चांगलं आहे आणि शांत आहे, असं म्हणजे विद्रोह आहे कुणाला काही आहे.
म्हणजे पाटोदा तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कोण आघाडीवर राहील असं वाटतं तुम्हाला?
तिथून भीमराव धोंडे साहेबाला लीड पाहिजे. पाटोदा मतदारसंघाला धोंडे साहेबाला लीड नाही.
अशा प्रतिक्रिया पाटोदा शहरामध्ये व्यक्त होत आहेत. विचारू की कुठून आले बाजारामध्ये, काय वाटतं, सध्या निवडणूक सुरू आहे, काय सांगाल?
आम्ही आलो तळे पिंपळगाव वाघाचवाडा.
अलीकडे पाटोदा शिरूर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्या पाटोदा तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे जास्त?
आमच्यात हवा तर सध्या अं, तुतारी चालू आहे.
महबूब शेख.
महबूब शेख.
कशामुळे बरं?
काय आपल्याला मराठा आरक्षण मेन प्रश्न, मराठा आरक्षण.
हा, जास्त झालं का तो तर?
हो, शंभर टक्के.
तुमच्या गावात कशी परिस्थिती?
आमच्यात ऐंशी टक्के तुतारी आणि वीस टक्के कमळ.
म्हणजे किती मतदान आहे तुमच्या गावात एकूण?
नऊशे.
त्यापैकी किती होईल तुतारीला?
तुतारी ना सातशे मतदान.
बापरे, भरपूर होईल मग.
हा.
मग तुमच्याकडे तुतारीच हवा आहे.
हो.
अशा प्रतिक्रिया. तुम्ही कुठून आले, काय सांगा? पिंपळगाव. काय परिस्थिती, तुम्हाला काय वाटतं?
आमच्याकडे तुतारीच चालू आहे.
तुतारी.
जास्त तुतारीला होईल का? अशा पाटोदा शहरातल्या आठवडी बाजारातल्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. अनेकांनी सांगितलं की धोंडेची हवा आहे, काहींनी सांगितलं सुरेश धसांची हवा आहे, काहींनी सांगितलं तुतारीच्या महबूब शेखची हवा आहे, तर काहींनी सांगितलं बाळासाहेब आजबेंची हवा आहे. अशी परिस्थिती पाटोदा शहरातल्या बाजारातली आहे. परंतु चुरशीने मतदान हे वीस तारखेला होणार आहे आणि त्यानंतर निकालानंतर खरी हवा कोण आणि आमदार कोण हे कळणार आहे. त्यामुळे तोपर्यंत सर्वांनी अ, उत्सुकता पणाला लागणार आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.